एकदम खमंग खुसखुशीत आणि चटकदार भडंग कसा बनवायचा याची रेसिपी आज आपण इथं बघणार आहे. एक प्लेट खाल्ली ना की दुसरी प्लेट खावीशीच वाटेल असा हा भडंग आहे. घरातल्यासाठी किंवा पाहुणे येणार असतील तर चहासोबत स्नॅक म्हणून उपयोगी आणि प्रवासासाठी जर निघणार असाल तर त्याच्यामध्ये प्रवासात नेण्यासाठी हा भडंग अतिशय उत्तम आहे. जे व्ह्युअर्स घर बसल्या जेवणाच्या ऑर्डर्स घेतात किंवा ज्यांना स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. भडंगच्या या प्लेटवर कांदा, कोथिंबीर आणि थोडासा लिंबाचा रस पिळला तर ना भडंगचा रंग, वास आणि त्याचा कुरकुरीतपणा बघून शेजारच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग या भडंगची रेसिपी आज बघूया. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला प्रथम मसाला तयार करून घ्यायचा आहे. सो त्याच्यासाठी मी इथं मेथकूट वापरलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही फुटाण्याची डाळ वापरली तरी सुद्धा चालेल. मेथकूट, हळद, जिरे, मीठ, हिंग, धणे आणि काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे भडंगला रंग एकदम छान येतो. सर्व साहित्य मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. एकदम फाईन पावडर करायची आहे. सर्व मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. इथं हा गावरान लसूण आहे म्हणून मी 2 गड्डे घेतलेले आहेत. स्क्रीनवर त्याच्या पाकळ्या बघू शकतात. ह्या पाकळ्या आपल्याला सालीसहित घ्यायच्या आहेत. जर मोठा लसूण असेल तर 8-9 पाकळ्या घेतला तरी सुद्धा चालेल, पण लसूण हा आपल्याला जाडसरच कुटून घ्यायचा आहे, अगदी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. इथं सालीसहित लसणाची पाकळी आपल्याला फक्त मोडून घ्यायची आहे. 15-20 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. कढीपत्ता हिरवागार ताजा असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं तो कधीही कट करायचा नाही, नाहीतर बारीक चिरलेल्या कढीपत्त्याने भडंगचा रंग काळा होतो. इथं पाव किलो चिरमुरे मी स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. स्क्रीनवर बघू शकता अगदी कुरकुरीत आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. 2 बोटाच्या चिमटीत चुरलं तर त्याचा सहज चुरा होत आहे. बऱ्याच ठिकाणी याला भडंग असे सुद्धा म्हटले जाते. जर भडंग फोडणी टाकायच्या आधी मऊ असेल तर ते कुरकुरीत करून घेणं फार महत्त्वाचं आहे. मग यासाठी तुम्ही कढईत जरा परतून गरम करून घेतले तरी सुद्धा चालेल. चिरमुऱ्याच्या बाबतीतल्या काही महत्त्वाच्या टिप्स ज्याच्यामुळे भडंग तुमचा एकदम छान होणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल तरी पण ह्या गोष्टी फारच महत्त्वाच्या आहेत. भडंग फोडणी टाकायच्या आधी चिरमुरे साधारण मऊ असतील तरी सुद्धा ते कढईत गरम करून घ्यावेत किंवा उन्हात वाळवून घ्यावेत किंवा मायक्रोवेव्हला गरम करून घेतलात, कुरकुरीत करून घेतलात तरी सुद्धा चालेल. सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की फोडणीत टाकल्यानंतर चिरमुरे आपोआप गरम होतात, तर असं होत नाही. चवीमध्ये हा भडंग नक्की मार खातो. त्यामुळे टीप नंबर 1, चिरमुरे फोडणीत टाकायच्या आधी चिरमुरे एकदम कुरकुरीत असायला पाहिजेत. इथून पुढं सगळ्या सांगितलेल्या टिप्स फार महत्त्वाच्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम आहे. पातेलं पहिल्यांदा गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे.
स्लो टू मीडियम फ्लेमवरच तेल आणि पातेलं सोबतच गरम होणार आहे. इथं अजिबात घाई करायची नाही. मोहरी घालायची, मोहरी व्यवस्थित तडतडली की शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे घातल्यानंतर एकसारखं हलवत राहायचंय, अजिबात हाताला विश्रांती द्यायची नाही. पूर्वी मी वेगवेगळ्या प्रकारच्या भडंगच्या ऑर्डर्स घेत होते, सो त्यातल्याच एका भडंगची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्लो फ्लेमवरच आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत, म्हणजे आतून सुद्धा ते शेंगदाणे व्यवस्थित तळून होतील. शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता यातली कुठलीच गोष्ट अजिबात करपू द्यायची नाही, त्याच्यावर भडंगची चव खूपशी अवलंबून असणार आहे. शेंगदाणे आपले इथं तळून झालेले आहेत आणि ते आपल्याला प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियमच आहे. या तेलामध्येच मी लसूण कुटलेला घातलेला आहे आणि तोही आपल्याला अगदी ब्राऊन रंगावर कुरकुरीत करून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे फक्त चुरगळून टाकायची आहेत. पानांचा आकार आपण इथं बदललेला नाही किंवा कट सुद्धा केलेला नाहीये. पानं कुरकुरीत अगदी खळखळीत वाजली पाहिजे, फक्त करपू न देता हिरवागार पानांचा रंग तसाच राहिला पाहिजे. इथं मिक्सरवर बारीक केलेला जो मसाला आहे तो त्यामध्ये घालून घ्यायचा आणि परत एकसारखा आपल्याला परतत राहायचा आहे. गॅसची फ्लेम जशी स्टार्टिंगला होती तशीच इथं ठेवलेली आहे. व्यवस्थित मसाला करपू न देता आपल्याला एकसारखा हलवत राहायचं आहे. इथे एकच चमचा तेल मला कमी वाटलं म्हणून मी घातलेलं आहे, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेजरमेंट मी व्यवस्थित दिलेलं आहे. मसाला परतून झाल्यावर लगेचच आपल्याला त्यावर चिरमुरे घालून घ्यायचे आहेत आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे लगेचच आपल्याला मसालेमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तळून घेतलेले शेंगदाणे सुद्धा मी यामध्ये इथं घातलेले आहेत आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे झाऱ्याच्या मागच्या बाजूने आपल्याला मसाला पूर्ण चिरमुऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. इथं तेलाचं प्रमाण जे दिलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते एकदम परफेक्ट आहे. इथं मी पिठी साखर सुद्धा घालून घेत आहे. पातेल्यातलं सगळं व्यवस्थित दिसावं म्हणून मी आज कॅमेऱ्याचा अँगल बदललेला आहे, त्यामुळे पातेल्यामध्ये लाईटचं प्रमाण सुद्धा आज तुम्हाला जास्त वाटत असेल. तयार झालेला भडंग हा एकदम लाल रंगाचा झालेला आहे, पण कदाचित लाईटमुळे तुम्हाला इथं पिवळ्या रंगाचा दिसत असेल. प्लेटिंग केल्यानंतर तुम्हाला भडंगचा मूळ रंग काय तयार झालेला आहे हे लक्षात येईल. पूर्ण मसाला मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम इथं मी बंद केलेली आहे आणि पातेलं गॅसवरून खाली उतरून ठेवायचं आहे. भडंग त्यातला लगेच काढायचा नाही, गरम पातेल्यात आहे असंच ठेवायचं, म्हणजे भडंग एकदम कुरकुरीत तयार होतो. चिरमुरे, शेंगदाणे या दोन्हीला भडंगचा मसाला आणि पिठी साखर सगळं व्यवस्थित लागेल याची काळजी घ्यायची. जे व्ह्युअर्स लसूण खात नाहीत त्यांनी लसूण न घालता सुद्धा हा भडंग आहे असा केला तरी सुद्धा चवीला एकदम उत्कृष्ट भडंग तयार होतो. तयार झालेल्या भडंगची प्लेटिंग करून घेऊया. तयार झालेला भडंग तुम्ही स्क्रीनवर बघू शकता.
ज्या दिवशी हा भडंग करून तुम्ही घरातल्यांना खाऊ घालाल, बाहेरच्या कोणाला खाऊ घातला ना, तर त्या दिवशी तुम्ही तारीफ ऐकण्यासाठी तुमचे कान तयार ठेवा. इतका उत्कृष्ट चवीचा हा भडंग तयार होतो. इथं भडंगची रेसिपी माझी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.